स्वामी दयानंद सरस्वती. माहितीचा सारांश. परिचय आणि पार्श्वभूमी. जन्म 24 फेब्रुवारी 1824, टंकारा, मोरवी संस्थान, सौराष्ट्र. पूर्ण नाव मूळशंकर करसनदास त्रिवेदी तिवारी. आई अमृताबेन. गुरु विरजानंद सरस्वती. कौटुंबिक घटना. टंकारा नगरमध्ये आलेल्या कॉलराच्या साथीने त्यांची लाडकी बहीण व काकांचा मृत्यू झाला. या घटनेने त्यांच्या मनात कौटुंबिक बंधनाचा त्याग करण्याची इच्छा प्रकट झाली. गृहत्याग आणि दीक्षा. 1845मध्ये लग्नास घरचे प्रवृत्त करत असल्याचे लक्षात येताच त्यांनी गृहत्याग केला. 1846मध्ये सिद्धपूर येथे त्यांनी ब्रह्मचारी हे नाव धारण केले. 1848मध्ये पूर्णानंद सरस्वती यांच्याकडून सरस्वती संप्रदायाची दीक्षा घेऊन संन्यास घेतला. तेथून ते स्वामी दयानंद सरस्वती म्हणून ओळखले जाऊ लागले. शिक्षण आणि उपदेश. अभ्यास. 1860मध्ये स्वामी विरजानंद यांचे शिष्यत्व स्वीकारून त्यांच्या मार्गदर्शनाखाली 3 वर्षे संस्कृत, पाणिनी व पतंजलीचा अभ्यास केला. प्रवचने. 1864 पासून प्रवचने करण्यास सुरुवात केली. ग्रंथसंपदा. संध्या पुस्तिका लिहिली. सर्वात महत्त्वाचा ग्रंथ सत्यार्थ प्रकाश, 1875. यात हुंडा पद्धत, जादूटोणा, बुवाबाजी, बालविवाह यांवर टीकात्मक भाष्य आहे. यात 14 प्रकरणे असून त्यांना समुल्लास म्हणतात. भाषांतर. त्यांनी ऋग्वेद व यजुर्वेदचे हिंदीत भाषांतर केले. भाषण. पंडित केशवचंद्र सेन यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी संस्कृतऐवजी हिंदीत भाषण करण्यास सुरुवात केली.
आर्य समाज स्थापना 10 एप्रिल 1875. स्थापना 10 एप्रिल 1875 रोजी मुंबईत आर्य समाजाची स्थापना केली. मुख्यालय 1877मध्ये लाहोर, पंजाब प्रांत येथे आर्य समाजाची शाखा स्थापन केली, जी पुढे समाजाचे मुख्यालय बनली. घोषणा: वेदांकडे परत चला. सामाजिक भूमिका. भगिनी निवेदिता यांनी आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म म्हणून केले आहे. शैक्षणिक कार्य. दयानंद अँग्लो वैदिक स्कूलची स्थापना लाला हंसराज यांनी लाहोर येथे केली. गुरुकुल योजना स्वामी श्रद्धानंद यांनी हरिद्वार येथे सुरू केली. शुद्धीकरण चळवळ. हिंदू धर्मातून परधर्मात गेलेल्यांना शुद्ध करून परत स्वधर्मात घेण्याचे काम केले.
सामाजिक व राष्ट्रीय योगदान. राष्ट्रप्रेम. भारत हा हिंदी लोकांसाठी आहे, अशी घोषणा सर्वप्रथम दयानंद सरस्वतींनी केली होती. स्त्री शिक्षण. 1882मध्ये स्त्री शिक्षण आणि स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी होशियारपूर येथे माई भागवती यांची आर्य समाजाची पहिली उपदेशिका म्हणून नियुक्ती केली. चळवळी. गोसंरक्षण चळवळ 1882मध्ये सुरू केली. वैदिक धर्माच्या प्रसारासाठी परोपकारिणी सभा स्थापन केली. शुद्धीकरण. मलकाना मुस्लिम राजपूत या समाज घटकाला परत हिंदू धर्मात घेण्यासाठी स्वामी श्रद्धानंद यांनी चळवळ चालवली. सत्कार. 1875मध्ये आर्य समाजाच्या स्थापनेनंतर स्वामीजी पुण्यात आले असता महात्मा फुले व न्या. रानडे यांनी त्यांचा सत्कार केला. मत आणि प्रभाव. लोकमान्य टिळक स्वराज्याचे ते पहिले संदेशवाहक व मानवतेचे महान उपासक होते. बाबासाहेब आंबेडकर आर्य समाज हे हिंदू समाजाचे एक पुढचे पाऊल आहे. प्रभावित व्यक्ती राजर्षी शाहू महाराज, न्या. महादेव गोविंद रानडे, लाला लजपतराय, विनायक दामोदर सावरकर आणि सुभाषचंद्र बोस यांचा समावेश आहे.
निधन.
मृत्यू 30 ऑक्टोबर 1883, विषप्रयोग, अजमेर.